नमस्कार, Rohini's Healthy Kitchenमध्ये चमचमीत अशी मासवडी आणि झणझणीत मासवडीचा रस्सा बघणार आहोत. अगदी साधी सोपी 3 स्टेपमध्ये आपण ही मासवडी आज बनवलेली आहे. अगदी सोपी पद्धत करून सांगितलेली आहे.
नमस्कार, मी Rohini, Rohini's Healthy Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण आज Rohini's Healthy Kitchenमध्ये पाहणार आहोत, तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल, अगदी महाराष्ट्रीयन गावरान अशी झणझणीत अशी चमचमीत अशी मासवडी आणि झणझणीत मासवडीचा रस्सा आपण आज बनवत आहोत. मासवडी ही अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकणारी अशी आहे आणि बऱ्याच जणांना मासवडी म्हटलं ना की अवघड वाटते, पण आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत मासवडीची, अगदी साधी सोपी पद्धत, मी सुटसुटीत पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे अगदी नवशिके सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात ही मासवडी बनवू शकतात. पुणे भागामध्ये, मराठवाड्यामध्ये ही मासवडी आवर्जून बनवली जाते आणि पुण्यामध्ये तर जावई घरी आले की मासवडीचा बेत आखला जातो. अशी ही मासवडी सर्वांच्याच आवडीची असणारी आपण आज बनवणार आहोत. काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला लगेचच सुरुवात करू.
मासवडीची पहिली स्टेप आपण इथे बनवणार आहोत, ते म्हणजे मासवडीसाठी जे सारण लागतं ते आपण सारण सर्वप्रथम बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे, ते सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जाईल. इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन गरम झाला की त्यामध्ये अगदी 2 टेबलस्पून इतके धने, दालचिनी, लवंग, 7 ते 8 मिरी आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. हे सर्व खडे मसाले अगदी अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित भाजलं की काढून घेऊ एका ताटामध्ये आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर याच पॅनमध्ये अगदी आपण 2 ते 3 टेबलस्पून इतके मी इथे तीळ घेतलेले आहेत. तीळ आणि अगदी 1 टेबलस्पून खसखस दोन्ही एकत्र भाजून घ्यायचं आणि अगदी छान असे तीळ आणि खसखस तडतडले की काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे अर्धा मिनिटभर आपण परतलं, काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ.
याच पॅनमध्ये आपण भाजून घेणार आहोत जिरे. 1 टेबलस्पून इतके मी जिरे घेतलेले आहेत. अगदी मंद गॅसवरती अर्धा मिनिटभर परतून घ्या. अगदी अर्धा मिनिट झाला, जिरे छान भाजले, काढून घेऊ आणि अगदी थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता भाजून घेणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा अगदी जास्त खरपूस भाजायची गरज नाही आहे, पण थोडेसे अर्धा मिनिटभर परतून घ्या. इथे पाहू शकता शेंगदाणेसुद्धा भाजले, काढून घेऊ. आता इथे आपले सर्व खडे मसाले भाजून झाले. आता आपण भाजून घेणार आहोत खोबरे. इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, तुम्ही त्याचे काप जरी भाजून घेतले तरीसुद्धा चालेल. खोबरं अगदी लालसर तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं. इथे खोबरं भाजलं, काढून घेऊ. आता याच पॅनवरती तेल गरम करू. थोडंसं तेल गरम झालं की यामध्ये आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. इथे मी अगदी एक मोठा कांदा घेतला.
अगदी त्याचे बारीक काप केलेले आहेत, उभा चिरून घेतलेला आहे आणि तांबूस रंग येईपर्यंत कांदा आपण भाजून घेणार आहोत. अगदी लालसर झाला कांदा की व्यवस्थित भाजला जातो. कांद्यामध्येच आपण लसणाच्या इथे 8 ते 10 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्या भाजून घेऊ. कांदा आणि लसूण अगदी पटकन भाजण्याकरता अगदी चिमूटभर मीठ घातलं आणि ते पाहू शकता अगदी लालसर तांबूस रंगावरती आपण कांदा आणि लसूण भाजून घेतला. तर हे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेऊ. मासवडीसाठी जे साहित्य लागणार होतं, जे मसाले लागणार होते ते आपण सर्व भाजून घेतलेले आहेत खरपूस असे. आणि आता हे थंड झालेले आहेत. थंड झाले की लगेच आपण आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये वाटत असताना सर्वप्रथम कोरडे जिन्नस वाटून घ्या, त्यानंतरच कांदा आणि लसूण वाटायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपण सर्व खडे मसाले बारीक वाटून घेऊ. इथे मी अशा प्रकारे सर्व खडे मसाले बारीक वाटून घेतलेले आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने जास्तही बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं रवाळदार ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता याच भांड्यामध्ये आपण आता खोबरंसुद्धा बारीक वाटून घेणार आहोत. मासवडीचं सारण बनवत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. इथे आपण सर्व कोरडे मसाले वाटून घेतले, त्यानंतरच आपण यामध्ये आता कांदा आणि लसूणसुद्धा बारीक वाटून घेणार आहोत. कांदा लसणामुळे काय होतं, मसाल्याला पाणी सुटतं, ओलावा निर्माण होतो. त्यानंतर आपण इथे कोथिंबीरसुद्धा याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. एकत्र वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे मसाल्याला पाण्याची आवश्यकता अजिबात भासणार नाही. त्यानंतर इथे अगदी 2 टेबलस्पून इतके मी लाल तिखट घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं लाल तिखट कमी जास्त करू शकता. मीठ चवीनुसार घेतलेलं आहे, मिठाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. आणि अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. आता हे सर्व आपण एकदा फिरवून घेऊ मिक्सरमधून, छान असं बारीक वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे आपण सर्व मसाले बारीक वाटून घेतलेले आहेत आणि आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. अगदी सारण अप्रतिम होतं. इथे पाहू शकता रंग आणि अगदी घमघमाट सुटलेला आहे. अगदी चव अप्रतिम या सारणाची लागते, त्यामुळे अगदी पाणी न घालता हे सारण वाटून घ्या. अशा पद्धतीने इथे मासवडीसाठी जे सारण लागणार होतं ते आपण तयार करून घेतलं आहे.
इथे आपली मासवडीची पहिली स्टेप पूर्ण झालेली आहे. म्हणजे मासवडीसाठी जे सारण लागणार होतं ते आपण तयार करून घेतलं. पण सारण बनवत असताना सुद्धा आपल्याकडून काही चुका होऊ शकतात. पहिली टीप आहे, मासवडीचं सारण बनवत असताना सारणामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. दुसरी टीप म्हणजे जेव्हा खडे मसाले भाजून घेता त्याच्यानंतर थंड करूनच ते खडे मसाले मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, लसूण वाटून घ्या. कांद्याच्या ओलाव्यामुळे मसाल्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची आवश्यकता भासत नाही. ह्या टिप्स फॉलो केल्या ना तर अगदी सारण छान बनेल आणि मासवडी सुद्धा अगदी छान बनेल.
मासवडीचं सारण बनवून झालं. आता मासवडीसाठी झणझणीत चमचमीत गावरान रस्सा बनवायला घेऊ. त्यासाठी इथे साहित्य घेतलेलं आहे. सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जाईल. पॅन गरम झाला, त्यावरती तेलसुद्धा अगदी 1 टेबलस्पून इतकं घातलं आणि 2 मोठे चिरून घेतलेले कांदे आपण परतून घेणार आहोत. आता अगदी तांबूस रंगावरती भाजावा याकरता अगदी चिमूटभर मीठ घाला, म्हणजे पटकन भाजला जातो. अगदी अर्धा मिनिटभर कांदा परतला, त्यामध्ये अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घालू आणि अर्धा मिनिटभर परतून घेऊ. इथे पाहू शकता अर्धा मिनिट झाला, छान असं परतलं. त्यामध्ये अगदी 1 टेबलस्पून इतकी चणा डाळ घालायची आणि अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचं. अगदी तांबूस रंग येईपर्यंत इथे पाहू शकता आपण चणा डाळ, लसूण, आलं आणि कांदा भाजून घेतला. आता यामध्येच आपण भाजून घेणार आहोत सुकं खोबरं. इथे तुम्ही खोबरंसुद्धा अगदी सुकं वेगळं भाजून घेतलं, कोरडं भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने इथे सर्व आपला मसाला तयार आहे, भाजून तयार आहे. खरपूस असा तांबूस रंगावरती एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊ. सर्व मसाले थंड झाले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला काढून घेऊ आणि अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपण घालणार आहोत कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये घालू, इथे मी आमचा घाटी मसाला घेतलेला आहे 2 टेबलस्पून इतका. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. 1 टेबलस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून गरम मसाला आणि इथे आपली लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अगदी रंग सुरेख यावा याकरता, आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. अशा पद्धतीने इथे मिक्सरमधून आपण सर्व मसाला बारीक वाटून घेतला. अगदी रंग सुरेख आलेला आहे, इथे पाहू शकता अशा पद्धतीने. आता अगदी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी 2 टेबलस्पून इतकं मी तेल घातलं. तेल अगदी छान गरम झालं की यामध्ये घालणार आहोत हिंग. हिंग अगदी महत्त्वाचं आहे, हिंगाची फोडणी महत्त्वाची आहे. त्यानंतर मोहरी, जिरेची फोडणी घातली, छान असे तडतडले. हळद घातली. हळद घातली की पूर्णपणे फोडणी मिक्स करून घ्यायची, म्हणजे हळद तेलामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स होते. आणि याच तेलामध्ये बारीक वाटून घेतलेला मसाला घालू. मसाल्याचं टेक्स्चर बघू शकता अप्रतिम आहे आणि रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. असा जर मसाला असेल ना तर अगदी झणझणीत चमचमीत असा रस्सा तयार होतो आणि मसाल्याला चवसुद्धा अप्रतिम लागते. आता हा सर्व मसाला तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे, खाली लागू नये याची काळजी घ्यायची. इथे पाहू शकता अगदी मी 2 ते 3 मिनटं परतून घेतला. अगदी रंग टेक्स्चर बघू शकता आणि अगदी मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आणि इथे मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. इथे मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे.
गरम पाणी झालं, कोणताही तुम्ही रस्सा बनवत असाल ना तर त्याच्यामध्ये गरम पाणी, उकळलेलं पाणी घाला. अगदी छान अशी रश्श्याला तर्री येते आणि रस्सा अगदी चमचमीत अप्रतिम चवीचा बनतो. त्यामुळे नेहमी कोणताही रस्सा बनवत असताना थंड पाण्याचा अजिबात वापर करू नका. इथे पाहू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता, कारण का इथे मी मसाले जास्त वापरलेले आहेत त्यामुळे मी इथे पाण्याचासुद्धा वापर थोडा जास्त करत आहे. तुम्ही किती मसाले वापरता याच्यावरती पाणीसुद्धा तुम्ही ठरवू शकता. त्यामुळे अगदी जास्त दाटसरही करायची गरज नाही आहे, कारण का अगदी पातळ असा गावरान चमचमीत झणझणीत रस्सा खायला मजा येते. आता इथे चवीनुसार मीठ घालू आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. अगदी इथे झाकण न ठेवता आपण 5 ते 7 मिनटं मी उकळी आणलेली आहे आणि तर्री बघू शकता, अगदी रंग टेक्स्चर बघा आणि चव तर अप्रतिम असणार आहे. अगदी घमघमाट सुटलेला आहे रश्श्याचा. मस्त असा आपला मासवडीचा झणझणीत चमचमीत रस्सा इथे तयार झाला. कोथिंबीर घाला आणि अगदी अजून एक उकळी आणा. इथे पाहू शकता मासवडीचा रस्सा आपला तयार झालेला आहे. मासवडीचं झणझणीत रस्सा तयार करून घेतला. आता मासवडीचं पिठलं कसं बनवायचं ते बघूयात. इथे तेल घेतलेलं आहे, त्यानंतर चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, हिंग घेतलेलं आहे, लसूण, आलं, मिरचीचं वाटण करून घेतलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. प्रमाण अगदी अचूक ठेवायचं आहे. इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 1 टेबलस्पून इतकं तेल घातलं, त्यामध्ये हिंगाची फोडणी सर्वप्रथम द्यायची आणि यामध्ये आपण घालूयात आलं लसणाची आणि मिरचीचं वाटण घातलं, ते व्यवस्थितपणे परतून घ्यायचं. अगदी छान असं परतून झालं अर्धा मिनिटभर की यामध्ये आपण घालणार आहोत हळद. हळद घातली की पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं. हळद तेलामध्ये छान परतली की छान रंग येतो आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालं की यामध्ये अगदी आपण पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाणात घेणार आहोत, कारण का 1.5 वाटी आपण इथे बेसन घेतलं. 1.5 वाटी बेसन असेल तर 2 वाटी आपल्याला पाण्याची आवश्यकता असणार आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. हे प्रमाण जर वापरलं तर अगदी मासवडी अजिबात बिघडणार नाही किंवा मासवडीचं पिठलं अजिबात बिघडणार नाही. अगदी जर तुम्ही 2 कप बेसन घेतलं तर अगदी 2.5 कप पाणी घ्या. आता इथे छान अशी उकळी आली
आहे आणि आता यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. पण बेसन घालत असताना नेहमी लक्षात ठेवा, चाळूनच बेसन वापरायचं आहे, न चाळता बेसन तसंच अजिबात घालू नका. इथे ही प्रोसिजर अगदी फास्ट करायची आहे. एका हाताने चाळून घ्यायचं पीठ आणि दुसऱ्या हाताने अगदी त्याच्या गुठळी मोडून घ्यायच्या आहेत. अगदी ही प्रोसिजर करत असताना अगदी
फास्ट प्रोसिजर करा आणि गरम पाणी असल्यामुळे गुठळी होण्याची शक्यता असते. तर इथे आपण सर्व पीठ अशा प्रकारे चाळून घेणार आहोत आणि इथे आपण 1.5 कप बेसन होतं तर 2 कप पाणी घेतलं होतं, तर हे प्रमाण अगदी योग्य आहे, प्रमाण चुकवू नका. आणि अशा प्रकारे इथे पाहू शकता आपण इथे सर्व पीठ मिक्स करून घेत आहोत. जसं आपण पिठलं बनवतो ना तीच प्रोसिजर आहे, फक्त जराशी फास्ट करायची, गुठळी होऊ नये म्हणून काळजी घ्यायची, खाली चिटकू नये लागू नये याकरता काळजी घ्यायची. ते पाहू शकता अशा प्रकारे सतत मिक्स करत राहायचं आहे, फेटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मासवडीचं पिठलं व्यवस्थित बनते. आणि इथे पाहू शकता मी 5 ते 7 मिनटं झाली अशा पद्धतीने फेटून घेत आहे. अगदी जितकं तुम्ही फेटाल तितकी गुठळी कमी होते आणि मासवडी उत्तम चवीची बनते. इथे पाहू शकता आपण आता अगदी 5 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. जेवढं पीठ वाफवलं जाईल, शिजेल तितकी मासवडी अप्रतिम बनते. आणि इथे पाहू शकता आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं, आता ते काढून घेऊ आणि बघायचं आपल्याला पीठ अगदी गोळा तयार झाला तर पीठ शिजलं असेल. तर इथे पाहू शकता अजून गोळा बनत नाहीये, म्हणजे पीठ अजिबात शिजलं नाहीये. अजून थोडं 5 ते 7 मिनटं आपल्याला शिजवायची गरज आहे, त्यासाठी अजून याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि 5 ते 7 मिनटं शिजू देणार आहोत. इथे पाहू शकता अगदी 5 मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि आपण आता पाहूया शिजलं आहे की नाही. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे इथे गोळा तयार झाला, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित शिजलं गेलं. इथे कढईमध्ये जे खाली पीठ लागलेलं आहे त्याच्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घाला, उकळी आणा छान आणि आपण जो रस्सा बनवलेला आहे त्याच्यामध्ये घाला, अप्रतिम चव लागते रश्श्याला. आणि आता हे पिठलं आपण थोड्या थोड्या बॅचनी मासवडी थापून घेणार आहोत. पहिली बॅच करत असताना अगदी मासवडीचं पिठलं झाकून ठेवायचं, म्हणजे गरम राहतं आणि मासवडी व्यवस्थित थापली जाते.
मासवडीची इथे आपण दुसरी स्टेप पूर्ण केलेली आहे, ती म्हणजे मासवडीचं पिठलं बनवून झालेलं आहे. तर पिठलं बनवत असताना सुद्धा अगदी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे मासवडी बनवत असताना अगदी तुम्ही 1.5 कप जर बेसन घेतलं असेल तर त्याच्यासाठी 2 कप पाणी योग्य आहे. जर 2 कप बेसन घेतलं तर त्याच्यासाठी 2.5 कप पाणी हवं आहे. असं आपण मेजरमेंट ठेवलं तर अगदी व्यवस्थितपणे मासवडीचं पिठलं तयार होतं. आणि मासवडी थापत असताना ते पिठलं गरम असावं तरच मासवडी थापली जाते आणि व्यवस्थित दिसतेही आणि बनतेही. ह्या टिप्स लक्षात ठेवा, मासवडी अजिबात बिघडणार नाही.
इथे मासवडीसाठी कॉटनचा कपडा वापरायचा आहे. इथे मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, अगदी भिजवलेला असावा, स्वच्छ धुतलेला. त्याच्यावरती अशा पद्धतीने पाणी घालायचं आणि खोबरं इथे पसरवून घ्यायचं आहे आणि इथे कोथिंबीर, अप्रतिम चव लागते खोबरं आणि कोथिंबीरीने. आणि त्याच्यावरती आता मासवडीचं पिठलं घालूया. इथे पाहू शकता किती गरम आहे, पण पिठलं गरम असतानाच आपल्याला हे पिठलं थापून घ्यायचं आहे. अगदी हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने व्यवस्थितपणे थापून घ्यायचं आहे.
पीठ जर थंड झालं तर मासवडी अजिबात व्यवस्थित बनत नाही, त्यामुळे अगदी पीठ गरम असतानाच मासवडी अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. इथे पाहू शकता आपण व्यवस्थितपणे पिठलं सर्व थापून घेतलं. आता सारण भरणार आहोत. सारण भरत असताना सुद्धा अगदी तुम्ही पूर्णपणे सारण पसरवलं तरीसुद्धा चालेल आणि सारण भरत असताना अगदी जास्तही भरायचं नाही किंवा अगदी कमीही नाही. जास्त भरलं तर सारण बाहेर येण्याची शक्यता असते. आता इथे आपण सारण भरून घेतलं. आता मासवडी करत असताना काळजी घ्यायची, अगदी हळूवारपणे कपड्यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, एकावरती एक अशा पद्धतीने. इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलं आणि दोन्ही बाजूनी अगदी असं हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी त्याला माशाचा आकार येईल असं आपण त्याला आकार देणार आहोत. इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे आपली मासवडी तयार झालेली आहे. अगदी गावरान पद्धतीनं आपण मासवडी आज बनवलेली आहे आणि भन्नाट दिसते आहे. रंग टेक्स्चर त्याचं बघू शकता, मासवडी अप्रतिम इथे झालेली आहे आणि खोबरं आणि कोथिंबीरीमुळे अगदी उठून दिसते आणि भन्नाट आपली इथे मासवडी तयार झाली. अजून एक बनवून घेऊ. अशा पद्धतीने इथे आपण मासवडी बनवलेली आहे. आता इथे आपण मासवडी कट करून घेणार आहोत. अगदी जास्तही पातळ कट करायची गरज नाही. पुढचा भाग आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ. अगदी जाडसरच ठेवायची. इथे मी एक एक इंचभर इतकी जाडी ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा अगदी तेवढीच जाडी ठेवा, कारण का अगदी पातळही मासवडी खाण्यास मजा येत नाही, कारण का आपण रश्श्यामध्ये ती मासवडी खात असतो. इथे पाहू शकता अप्रतिम मासवडी दिसते, रंग, टेक्स्चर आणि आपलं सारण तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं आहे. त्याच्यामध्ये अगदी छान भन्नाट दिसतं आहे आणि मासवडीचं जेवढं पिठलं तुम्ही शिजवून घ्याल ना तेवढी अप्रतिम मासवडी बनते, चवसुद्धा अगदी छान लागते. आणि जर पिठलं शिजण्याकरता कमी पडलं असेल ना तर मासवडी खाण्यास मजा येत नाही, अगदी चव वेगळीच लागते. त्यामुळे मासवडीचं पिठलं व्यवस्थित शिजवून घ्या. आणि इथे पाहू शकता भन्नाट आपला झणझणीत मासवडीचा रस्सा आणि चमचमीत मासवडी, गावरान मासवडी आपण इथे तयार करून घेतलेली आहे. आता श्रावण सुरू होणारच आहे, तर अगदी नॉनव्हेज नसेल तर तुम्ही ही मासवडी आवर्जून बनवा. अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकणारी अशी मासवडी आपण आज बनवलेली आहे, झणझणीत चमचमीत अशी, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल.
आपण आज बनवलेली मासवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि छानशा हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा आणि जर Rohini's Healthy Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.